तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं जस्ट आलेलं आहे मी. सर्व दिवाळीचं जे म्हणतात ना, पहिली दिवाळी सर्व तयार वगैरे झालेले आहे. आणि आता तर नमस्कार मित्रांनो, कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि खूप दिवसानंतर इकडं राधिका दिसत असेल व्हिडिओमध्ये. मग किती दिवस झाले आता दिवाळीला?
पंधरा दिवस होऊन गेले.
पंधरा दिवस झाले. आता
हो. आता माहेरी जायचं.
सासरी जायचं मग.
हां.
माहेरी पंधरा दिवस झाले ना?
हो.
तर असं आहे, जवळपास पंधरा दिवस झाले तेव्हापासून चालू होतं दिवाळीचं राधिकाचं. आणि आज आता जस्ट इकडे आलेला आहे राधिकाला घ्यायला सासरवाडीला. तर म्हटलं थोडंसं शूट वगैरे घ्यावं, बघावं काय आहे तर कसं आहे तर. तर आज आम्हाला थोडंसं लगेच निघायचं आहे तिकडे गावाकडं. जवळपास आता वाजत आलेले पाच आहे ना, पाच होत आले ना.
हो, पाच.
आणि गाव जास्त दूर नाही आहे, त्याच्यामुळे आमचं एका तासात होऊ शकते लगेच. पण घ्यायचा थोडंसं आलं तेव्हा पण घ्यायचा होता व्हिडिओ, पण चल डायरेक्ट घेऊ म्हटलं त्याच्या हिशोबानं. आणि लगेच इकडं तयारी वगैरे चालू आहे आतमध्ये.
हो.
काय असतं तयारी?
पहिली दिवाळी म्हटलं की ड्रेस वगैरे काय घेतात ना ते जवळ ते घेतलेलं आहे, पूर्ण तयारी चालू आहे आतमध्ये.
हम्म. तर अच्छा, तर तेच चालू आहे. थोडंसं बघूया आपण काय असते पहिलं दिवाळी है ना.
हो.
तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा तोपर्यंत. तर मित्रांनो, अशी असते पहिली दिवाळी म्हणतात, त्या हिशोबानंच वळणी वगैरे करतात. जसं की पाहिलं असेल तुम्ही, मामा वळणी वगैरे करतात, म्हणजे जसं अक्षर वगैरे लावतात. तर ॲक्च्युली कसं कोणी असलं दुसरं, म्हणजे राधिकाचे भाऊ असले किंवा मग दुसरं कोणी असलं लहान, तर ते पण अक्षत लावून हातामध्ये जे असतात ड्रेस वगैरे तर ते देऊ शकतात. ॲक्च्युली तिथं कोण नव्हतं, कारण ते थोड्या वेळानं आलं, तर त्याच्यामुळे मामानंच घेतलं आणि अक्षत लावलं. आणि जो पहिला दिवाळीचा ड्रेस असते तर तो दिला. आणि राधिकाचं म्हणसाल तर राधिकाने ऑलरेडी पहिली साडी घातलेली होती. तर अशी होती आमची पहिली दिवाळी. नेमकेच जेवण वगैरे केलं आणि नंतर कपडे वगैरे घेतात, तर त्या हिशोबाने घेतला होता. आणि ते काय म्हणतात, दर्शन पण घेतात. आणि लगेच राधिकाचे पाय वगैरे धुतले तिकडं, कारण ते लेकबाई असते ना, लेकबाईचे पाय वगैरे धुतात आणि हळद कुंकू लावून ओटी वगैरे भरतात. तर ते ओटी पण एक घरचे भरतात किंवा मग दुसरे कोणी पण भरू शकते. पण तिथं मामी होत्या आता आणि मामीनेच ओटी वगैरे भरली. बघा अशा प्रकारचं असते हळद कुंकू लावणं. कारण विशेष म्हणजे सांगायचं की राधिकाची पहिली दिवाळी होती आणि दिवाळीला कसं सर्वच करावं लागतात, तर त्या हिशोबानंच तयारी वगैरे केली होती.
आणि अशी जी होती बघा, अशा प्रकारचं होतं ओटी वगैरे भरणं. आणि सर्वच सांगायचं होतं की इथून पूर्ण पाहून. तर मित्रांनो आम्ही आता फायनल घरी पोहोचलेलो आहे आणि इकडं सर्वजण भेटायला पण आलेला आहे.
शिलका दुकान.
संस्कार आहे. संस्कार कोण आला रे आज?
राधा मामी.
मामी आले का तुझी?
हा.
आणि श्लोक पण आहे इकडं. श्लोक पण वाट पुरवला होता, कारण मी जेव्हा घरी आलो तेव्हाच त्यांना सकाळी विचारलं की तुम्ही घरी आले पण काकूला आणलं नाही है ना रे? नुसता दिवसभर आज माझ्यासोबत खेळला श्लोक है ना. मग आता कोण आलेला आहे? श्लोक
कोण आलेलं आहे?
काकू.
काकू आलेले का? आणि मस्त झालेलं त्याला सोबती आता दिवसभर. आणि इकडं दिवाळी संपलेली आहे राधिकाची पहिली.
हो.
मग कशी काय गेली दिवाळी?
मजेत गेली.
मजेत?
हम्म.
बरं आहे. किती दिवस आराम केला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
हा.
अच्छा ठीक आहे. या बारीन पंधरा दिवस झाले.
दुसरा वाढीन दोन महिने.
हम्म. किती?
प सांगून ठेवतात अगोदरच.
दोन महिने.
दोन महिने.
आता दोन महिने होईल का?
दुसऱ्या बाजूले.
आता नसते, आता नसते दोन महिने डबल. हां तर असं आहे. आणि सांगितलंच आहे दिवाळीचं. आणि मस्तपैकी आज दिवाळी झालेली चांगली. आणि तुम्हाला पाहिलं असेल थोड्या वेळा आधीच जो शर्ट होता माझ्या अंगावरती ते वेगळ्या कलरचं होतं, शर्ट अँड पॅन्ट. आणि देताना पण बघितलं असेल.
ते टाकलं काढून.
तर आज पहिली दिवाळी अशा प्रकारची झालेली आहे. आणि ड्रेस छानपैकी घालून आलेला तिथून. आणि जेवण पण छान झालं तिथं सासरवाडीला.
सासू.
पाहुणचार पण झाला इथं. पहिली दिवाळी होती आमची, त्याच्या हिशोबानं. पुरणाची पोळी आज कसं आज वगैरे चालत नसेल नॉन नॉनव्हेज म्हणून पुरणाची पोळी, दूध, जांभळं नको देऊ रे बा.
जा. ओ.
दूध, पुरणाची पोळी असं छानपैकी जेवण वगैरे केलं.
तस नाही का?
आणि थोडं थांबून लगेच म्हटलं, कारण ताई आलेली होती.
कसं ना बाई.
ताई केव्हाची वाट पाहू राहिली होती राधिकाची.
हो.
तिला पण जायचं होतं गावाकड है ना.
हो जायचं.
मग काय म्हणतो का
कोण ताई?
ताई?
हो, सध्या चालले. जायचंय त्यांना सकाळी.
तस तर ताईला जायचं आहे त्याच्या हिशोबाने म्हणतो श्लोक सरळ थांबा दोघं जण. हां तर जायचं होतं त्याच्या हिशोबानंच चालू होतं
तस नाही.
लोगे.
तयारी किंवा ताईला जायचं आहे त्याच्यामुळे म्हणत होती की लवकर घेऊन ये. त्याच्या हिशोबाने गेलो आणि राधिकाला घेऊन आलो. आणि तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, तर आपला व्हिडिओ येणारच आहे एक पुढचा.
ज्यामध्ये सांगणारच आहे नेमके काय कारण होतं की राधिका का बरं तिकडे आली नाही तर, किंवा काय कारण असेल तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तो व्हिडिओ येईलच, तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि चॅनलला असेल नवीन तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि इकडे आई पण आलेली आहे, इकडे
आई कधी आले? आई काल आले.
काल आली काल.
कालच आले.
हा.
तर असं आहे नेमके आईचं पण चालू होतं आणि असं झालं होतं, आई तिकडं, राधिका माहेरी, आई इकडं माहेरी आणि मी बाहेर गावी, असं तिघंजण तीन ठिकाण झालं होतं ना.
माझे जाणं तुझी
हो.
हो.
काय मग तिची दिवाळी लोक माहीत झाली ना मग.
आणि घरी कोणीच नव्हतं.
घरी कोणीच नव्हतं.
तर आता फायनली आम्ही तिघंजणं पण घरी आलेलं आहे त्याच्या हिशोबानं. आणि इकडं आईची पण दिवाळी झालेली आहे. कसं झाली दिवाळी?
चांगली झाली.
पाहिलंच असेल, कारण तिथं म्हटल्यावर तुम्हाला पाहायलाच भेटणार आहे आई काय किती दिवस आहे काय नाही.
हो. व्हिडिओमध्ये येतात.
हां, तर व्हिडिओ चालूच राहतात आपलं ओंबयाचे, रामचे.
दिवाळी म्हटलं तर मजेत असते.
हं.
दिवाळीसारखा सणच नाही कोणताच.
पंधरा दिवस म्हणल्यावर राहणं म्हणल्यावर माय करून खाऊ वाटतेच ना मग काही काही नवीन नवायचं.
हा सणच सण हाच मोठा आहे आणि चांगला सगळ्यात.
हा. दिवाळीचा सण मोठा.
तर दिवाळी जरी पहिल्यांदा असं वाटते पण हे पूर्ण पंधरा दिवस एक महिना चालते दिवाळीची सीझन.
हा, एक महिना.
पप्पा मामा मोठे
काकू, मामा,
आणि आता तुळशीचे लग्न चालू झाले,
आत्या सगळे जमा होते तर.
हो सर.
तुळशीचे लग्न पण लागले ना.
हा, झाले तुळशीचे लग्न.
आमच्या घरी आम्ही तिकडंच होतो. तुळस
कालची पौर्णिमा झाली ना, झाले कालच्या कालपासून.
काल झाली, कालपासून झाली, आजपासून झाली सुरू.
तर असं आहे सर्व आता दिवाळ्या इथून जे असतात आठ पंधरा दिवस दिवाळीचे सर्वच.
हम्म आता अजून पंधरा दिवस झाले, आता पंधरा दिवस राहिले अजून.
हां हां
इथून बस ना.
पंधरा दिवस राहिले.
तर पाहिलं असेल दोघे जणी पण दिवाळीला तिकडे गेले होते.
हम्म.
सर्व दिवाळी आता संपलेले.
संपली दिवाळी आता.
हम्म आता डायरेक्ट पुढच्या वर्षावर,
डबल आणखीन एक महिन्याने.
आता पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षावर.
आता पुढच्या वर्षी.
अरे देव कुठून आलो धावला करून
तर असं आहे. आणि हेच ते संस्कार पण आहे, तुम्हाला दिसलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये.
आता बैल आहे का?
कोचिन गेला पडत आहे, कारण तुम्ही पाहिलं असेल संस्कारचे गुण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आलं त्या दिवशी समजलं संस्कारचं कसं आहे. तर पूर्ण तोंडाला पावडर लावून घेतलं त्या त्या दिवशी पूर्ण.
हम्म.
आणि इकडं सर्व जे आहेत तयारी म्हणजे पहिली सर्व संपत आलेलं आहे ना दिवाळीचं पूर्ण. तर हेच व्हिडिओमध्ये सांगायचं तुम्हाला की पहिली दिवाळी.
झाली आता, काय राहील, पंधरा दिवस राहिले आता अजून.
हम्म चालेल.
हे राहिले ना मग आठ दहा दिवस राहिले ना घरी
आणि इकडे चहा पण झालेला आहे लगेच.
हा, मी तीनच दिवस राहिली.
दिवाळीला. ती चांगली जात असते माहेर म्हणल्यावर आठ वाजता उठणं.
हम्म मस्त आराम केला आहे ना.
आठ वाजता उठतेस तर नऊ वाजेस तर
हा हा. चहा पाणी आंघोळा नाश्ता
इकडे आता आता इकडे चालेल का असं?
हो.
मग आरामान जेवण.
आता इकडे किती वाजता उठायला लाग?
<laughs>
सकाळीच
इकडं तिकडं सारखंच आहे मला. तसं काही टेन्शन नाही.
सारखंच आहे का?
<chuckles>
तर असं असते दिवाळीचा आराम पंधरा दिवसाचा.
हो.
आणि आता उद्यापासून परत इकडचे कामं चालू.
हो.
मग आता का बारा तास किती किती दिवस राहिला तू?
उद्या काय आजपासूनच म्हणा, आजच आता आल्यावर चालू आहे.
किती दिवस राहिला होता? दहा बारा दिवस राहिली तरी.
हम्म. बस झालं आहे ना.
आपापल्या घरी याच लागते.
हो.
किती दिवस राहिलो तरी घर ते घरच असते. मग
तर भेट असते, आराम नसते.
मग
सर्वांच्या भेटी होती, बोलणं होतं तेवढं.
हम्म.
बोल ना होते तर चुलतीत बरं लागते.
हो, तब्येत चांगली.
हात सोडला का?
नाही सोड पंचवीस दिवस.
पंचवीस तारखेला.
हम्म.
हा,
पंचवीस दिवस सोड म्हणजे भाऊ तिथंच.
पंचवीस दिवस राहू द्याचा.
हो, एक महिना.
हम्म, तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये काही वाटत असेल नक्की कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर लाईक करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा.